Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
एक जानेवारी भीमाकोरेगाव शौर्य दिनानिमित्त पेठ मांगरुळी ते सातनूरपर्यंत बाईक रॅली व मानवंदना. माजी सैनिक, समता सैनिक दल, पॅरामिलिटरी फोर्स आणि हजारो अनुयायांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न. आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील बेले यांचे आयोजन. भीमाकोरेगाव शौर्य दिनानिमित्त दिनांक एक जानेवारी अठराशे अठरा चा इतिहास जगासमोर ठेवण्यासाठी वरुड तालुक्यामध्ये आक्रोश जनशक्ती संघटना व तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना, बुद्धविहार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोज सोमवारला पेठ मांगरुळी येथून माजी सैनिक यांच्या उपस्थितीमध्ये विजयस्तंभाला मानवंदना देऊन व महामानवांचे पूजन करून बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. मांगरुळी येथून सर्व उपस्थित अनुयायी आणि बाईक रॅली पेठ येथील बुद्धविहारातील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी उपस्थित होते. त्यानंतर करजगाव येथील विजयस्तंभाला गावातील संपूर्ण अनुयायांच्या उपस्थितीमध्ये मानवंदना देऊन समोर सावंगा या गावात पोहोचून गावातील संपूर्ण अनुयायांच्या उपस्थितीत गावांमध्ये मिरवणूक काढण्यात आली. तेथून पुढे लोणी येथे मानवंदना देऊन बेलोरा गावामध्ये बाईक रॅली व गावातील नागरिक सहभागी होऊन महामानवांच्या जयघोषात गावांमध्ये मिरवणूक काढण्यात आली. तेथून लगेच भापकी येथे बाईक रॅलीने मानवंदना देऊन हातुर्णा मार्ग, वाडेगाव, वघाळ, वंडली, गाडेगाव, राजुरा, मालखेड, शेंदुरजना घाट या सर्व ठिकाणी बाईक रॅली जाऊन प्रत्येक गावात मानवंदना देण्यात आली. त्याचसोबत वरुड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात प्रतिमेचे पूजन करून महात्मा फुले चौकातील महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून मालखेड शेगाड मार्गे सातनूर येथील बुद्ध टेकडी परिसर शांतिवन बुद्धविहार येथे महार रेजिमेंट, माजी सैनिक, समता सैनिक दल, पॅरामिलिटरी फोर्स आणि हजारो अनुयायांच्या उपस्थितीमध्ये भीमाकोरेगाव विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली. यावेळी सर्व अनुयायी, माजी सैनिक, पॅरामिलिटरी फोर्स व समता सैनिक दल यांनी अठराशे अठराच्या लढाईतील पाचशे वीर महारांचा इतिहास जगापुढे आणण्यासाठी कार्य करत राहू अशी शपथ घेतली. त्यानंतर नितीनभाऊ मनोहरे आणि संचाचे फ्लॅशमॉब डान्स सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यानंतर या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील बेले यांनी आपली भूमिका मांडत सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश बिसांद्रे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अमर हरले, राहुल लांडगे, रवी घोडिले, अक्षय तागडे, ताहिर खान, सतीश मेश्राम, अंकित रायकवार, नितेश डबरासे, हनुमंत फुले, चंद्रशेखर ब बागडे यांच्यासह तालुक्यातील सर्व युवा कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.